नमस्कार मॅडम, मी पैलवान हेमंतराव देशमुख. माझा ना जरा बायकांबद्दल मी जरा थोडा हळवा आहे. हे फोटो काढ.
टाळ्या. हा, खरं तर तुमच्याबद्दल सांगतो.
माझ्याबद्दल किती ना
आमचा आप्पा, खरं तर मी आपण मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरातनं पळून गेलो होतो लहान.
हे कशाला आता?
मुर्द्या, तुला काय माझा आभार मानायला जीभ धरती वय रे तुझी?
तुझं बी आभार आहे, तू हया माफ घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे इथं. हा.
मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे. मी महाराष्ट्रभर फिरली आहे, देशात फिरली आहे, देशाच्या बाहेर फिरली आहे, पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतो. शाखा उघडा, कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे. सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील.
आप्पा हे केलं म्हणजे
अरे टाळ्या वाजवा, टाळ्या.
Thank you.
नमस्कार. ए गपरा रे पोरांनो एकदम. हा, अजिबात बोलायचं नाही, नाही तर तोंडात माशी जाईल तुमच्या. हा, सांगून ठेवतो. नमस्कार मॅडम, मी पैलवान हेमंतराव देशमुख. हा. माझा ना जरा बायकांबद्दल मी जरा थोडा हळवा आहे. काय आवडलं नाही का? बायकांबद्दल जरा हळवा आहे. ए बायकांचं दुःख ना मला बघवत नाही हो, म्हणून मी काय केलं, हे असं नाही बोलतो तर आरती हे घे. काय बघत बसला नुसतं. घे. हा. घ्या. हे फोटो काढ.
टाळ्या. हा.
पण तुम्ही करावं. हा, घ्या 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 घ्या.
गणपती बाप्पा!
मोरया. वा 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 वा. बघा सगळ्यांच्या चेहऱ्याला पसरली. कोणामुळे माहिती का? हा, एक नंबर सई मॅडम.
सावकाश ये.
सुरू लगेच.
त्या बायकाच्या दुःखावरचा उपाय म्हणून आम्ही एवढं मोठं दुकान काढलं. आता बायांना जम्पर शिवायला लांब जायची गरजच नाही. हा? आणि आता माझा मुलगा याचं काय कौतुक करू मी? अहो, हात बी लावत नाही बायकांना, लगेच माप घेत होतो. असं जगात कुठे तरी तुम्हाला उदाहरण दिसेल का? हा, आहे की नाही? माझा खरा वारसदार आहे हो. हा? आता तू बोल काहीतरी. हा, बोल बोल.
खर तर धन्यवाद बरं का, तुम्ही सगळे इथं जमलाय. मला लय भारी वाटतंय माझ्या दुकानाच्या ओपनिंगला आज एका शब्दाला लगेच किंमत देऊन सई मॅडम तुम्ही इथं आला, लय भारी वाटतंय मला. नाहीतर आम्ही काय तुम्हाला टीव्हीवरच बघायचो, आज प्रत्यक्षात बघतो, भारी वाटतंय. तुमचं लक आहे आमच्या बरोबर, आमचं दुकान पण आता जोरात चालेल असंच. खर तर हा, तुमच्याबद्दल सांगतो.
थोडी माहिती माझ्याबद्दल बी दे ना.
आमचा आप्पा, खर तर मी आप्पाने मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरातनं पळून गेलो होतो लांब.
ये कशाला आणताय?
आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली, प्रेम कळलं. आता परत आलो, आप्पाने मला जवळ केलं. आप्पा, तुमचा आशीर्वाद असाच कायम घ्यावं बरं.
नेहमीच आहे रे.
आजी, तुझा बी आशीर्वाद राहू दे.
मुर्द्या, तुला काय माझा आभार मानायला जीभ झडती वय रे तुझी?
तुझा बी आभार आहे, तू आहे म्हणून मी आहे, नाही तर माझं काय आहे सांग बरं. सई मॅडम, खरंच thank you बरं का तुम्ही इथं आलाय. आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झालंय, त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे बिपडे जे काय असतील तुम्ही शिवायला आणा बिंदास, या माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे इथं. हा
आता एवढी मोठी नटी याच्याकडे जम्पर शिवणार म्हणल्यानंतर बाकीच्या नट्या बी येणारच की. हा, आणि मग आमच्या गावातल्या लोकांची नुसती चंगळ आहे की नाही? आणि माझी बी. <laughs> हा, हा, घे बोल.
सई मॅडम, तुम्हीच बोला जरा काहीतरी.
नमस्कार. मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय, कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे. मी महाराष्ट्रभर फिरली आहे, देशात फिरली आहे, देशाच्या बाहेर फिरली आहे, पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय. आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही देवमाणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये. तुम्ही मुंबईला चला, तिकडे एक शाखा उघडा, कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे. कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही. तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईत.
आयो मुंबईला.
हो, मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही गॅरंटी देते की सिरियलमध्ये, वेब सिरीजमध्ये, सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील, तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील.
आप्पा हे केलं पाहिजे.
अरे टाळे वाजवा, टाळ्या, अरे टाळे वाजवा.
माझी ही आयडिया खूप चांगली आहे, तर याच्यावरती नक्की विचार करा. आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतंय आणि तुमचा पाहुणचार बघून मी थक्क झाली आहे. आणि मी आजींची फॅन आहे. आजींची स्टाईल एकदम युनिक आहे तुमच्या ब्लाउजेस सारखी. आणि मला उत्सुकता आहे आज जाऊन बघायची की नक्की काय काय आहे, काय काय पॅटर्न्स आहेत. आणि आजचं ब्लाऊज पण यांनीच शिवलंय बरं का.
जायचं का तिकडे मग तुम्हाला दाखवतो दुकान?
चला की.
चला चला आप्पा, जागा चला.
हा, आहे ना, घ्या. सगळे मीडिया
नाही तिकडे काय नाही, तिकडे तिकडे जाऊ, तिकडे काय नाही.
Thank you. Patil, हा द्या, घ्या घ्या.
काय यार तू पण यार, कांटा बिंटा कुठे मारतो मला?
थोडा पीछे, थोडा पीछे. चला चला, बाईट सुरू करा.
हिम्मतरावांचं हे टेलरिंग शॉप तुला कसं वाटलं आणि स्पर्श न करता माप घेता येणं ही कॉन्सेप्ट तुझ्यासाठी किती भन्नाट आहे?
खूपच. मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि रिअली युनिक.
वा, पण देवमाणूस ही मालिका आणि त्याच्यातले ते सिक्रेट्स आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की 3 गुणा जादा आहे अभि ह्याच्यामध्ये सगळं. सो काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला आवडेल त्या साईडला मागे?
किरणला काय नाही, त्याला शुभेच्छा देईन मी. आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते, पण he is manage to do that, so I wish all the best.
Thank you.
आणि सई, साताऱ्याला आलीस, तुझ्या माहेराच्या जवळ आलीस, तर काय इथली स्पेशल आठवण आज काय सांगशील?
<laughs> स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेबा, त्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात, घरी जेवण असतं, तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर. पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते.
आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ साताऱ्याचा?
मटण. <laughs> साताऱ्यात आल्यावर मटण तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी ही भाजी वेगळी लागते, त्याची चव वेगळी लागते.
और कोई?
आणखीन काय? हां, देवमाणूसचे तू एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलात की किंवा या नवीन जो मधला अध्याय आहे त्याचा तू काय ग्लिम्सेस पाहिलेस?
मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते. मी आजींची फॅन आहे.
वा.
आजी खूप एकदम काय म्हणूया सडेतोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत. त्यांची एक वेगळी स्टाईल आहे, वेगळा स्वॅग आहे, त्याच्यामुळं मला आजी आवडतं. आणि हिम्मतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भावतं.
पण नरू आजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे, तर आपण जर नरू आजीला सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा इकडे म्हणून दाखव.
आणि सईला शिकवा आणि सई पण म्हणेल.
आजी जरा पुढे ये आणि सईला पण जरा.
हा.
आजी अजून पुढे ये जरा. आजी जरा जवळ ये, अजून एक हे करूया.
हा.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ. मी नाही त्यातली कडी लावा. मी बाई संतीने आणि माझ्या मागे दोन तीन.
वा, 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 मस्त, भारी.
Thank you.
Thank you, धन्यवाद. तुम्ही खूप संख्येने इकडे आलात, खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
धन्यवाद.
Nagesh, Nagesh.
हो, ऑफकोर्स.
Yes.
इकडे इकडे या बाजूला. आई इकडे, आई अशी, आई अशी.
नाही रे भाई.